फुल हेवी ड्रायव्हर बघू शकता तुम्ही. सगळं अगं पाकिट इकिट घेऊन आले, फेअर लवली पावडर बिवडर.
काय रे गोट्या जिंकता ना माझा.
ये ना.
बघा सोय चांगली पाहिजे, ट्रेन मध्ये पण ना सोडलं पाहिजे.
काही नाही.
लोक बसले नऊ जण एक रिक्षामध्ये, बघू शकता तुम्ही. चला परंतु भाऊ काय झालं आपला विषय काय झाला?
ड्रायव्हिंग लायसन लायलन सगळं.
ड्रायव्हिंग लायसन लिहिलं ना, विषय काय झाला? इथे का थांबले आपण?
यो मो मोठ्या गाडी हो.
हे मोठी गाडी आहे का?
याला बी मोठ्या गाड्या चालवायच्या.
क्लीनर वाटतं मला जरा, रुमाल विमाल ठेवले ना. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Saste Vloger's चॅनलमध्ये. आणि आज खूप दिवसानंतर आम्ही फिरायला निघालो. आणि कुठे जाणार आहोत दादा आपण?
कन्याकुमारी.
कन्याकुमारी, रामेश्वरम आणि Maduraiला. तर अजून पोरं आहेत आमची, टोटल नऊ जणं आहोत. आता कल्याण स्टेशनला पोचू आम्ही, मग त्याच्यानंतर ट्रेनमध्ये बसू आणि पुढचा प्रवास चालू करू. कसं काय आहे, किती स्वस्तात होतो तर आम्ही तुम्हाला सांगूच नंतर. आणि चला आता आम्ही निघतोय, ओला बुक केले आणि डायरेक्ट भेटू कल्याण स्टेशनला. तर जाता आता आम्हाला बबले आणि हे नारल्या नाही रे बोलायचं, त्याचं एवढं चांगलं नाव आहे भाई, भेटले.
नारल्या. Happy journey, happy journey.
Thank you thank you भावांनो.
त्याला पण.
नाही जाता आता आम्हाला दोन मेंबर भेटले, तर आमचा ब्लॉग नक्की बघा तुम्ही. हा का दे ना पैसे भाऊ.
ठीक आहे, ठीक आहे. त्यांना जीपे मार.
चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद. ओला तर काय येली ना, आमचा नवीन ड्रायव्हर आले, भार्गव ड्रायव्हर, बघू शकता भाऊजी येले ना सोडायला. तर चला आता जातो रिक्षामध्ये बसतो आणि पुढे भेटतो. चला. फुल हेवी ड्रायव्हर बघू शकता तुम्ही.
हा?
तर अक्षय भाई बोलता आम्हाला शुभेच्छा दिल्यात, धन्यवाद भाऊला, भेटू.
चला, चांगले ब्लॉग बनव मस्त आणि सेंड करा मला.
ओ ओके ओके, धन्यवाद.
आपले काय तो कुठला Saste Vloger's.
Okay चला सबस्क्राईब करा.
नक्की.
चलो सगळी गँग भेटले, टोटल नऊ जण. आयो आण्या, तुषार, तिकडं गौरव, राजभाई, आतितोष, इथे विनय एडिटर आपला, सुभाष दा, आणि इथे अतुल दादा. अतुल दादा आपली ट्रिप चांगली झाली पाहिजे का यावेळेस?
एकदम कडक. तुम्ही मजा बघा फक्त आता.
कडक होईल ना? मजाच बघा ना थोडं.
हे दादाला आणले आम्ही.
विमल विमल कमी का जरा?
वांग्याची भाजी आणली.
वांग्याची भाजी ना? चालेल चालेल. थोड्या वेळानं ट्रेन येईल आमची इथं, मग ट्रेन आलो का ट्रेनमध्ये बसू आणि मग पुढचा प्रवास कसा आहे. फायनली आमची ट्रेन आलेली आहे आणि आता आमचा बी फोर कोच आहे.
बालूला बालूला खूप आनंद झालाय. ट्रेन टायमावर भेटली पाहिजे, बाकी काही नको.
आनंद होणारच ना बाबा, बाय ना. मग बरोबर भाऊ, आता आले, चला जाऊ आपण. भाऊ लोक लय लांबून आले तिकडून खायला आले इथे, तिथे खायला भेटत नाही. कुठले सीट किती नंबरला आहे तुमचा बाबा?
अहो भूक लागली. तुम्ही बी फोर ला आणि आम्ही बी टू मध्ये.
कुठे ब्लॉग बनवलं तू?
सिक्स सेवन सेवन झिरो.
दादा तुला काय बोलायचं आहे का? त्यांना तिकडे आपलं या ना मलसुंडी
त्याला विमल पाहिजे, विमल.
विमल पाहिजे ना. हे बघ, नशा पाणी गुटखा करू नये आपला नियम आहे, अट आहे, ती पालावं लागेल, बरोबर आहे ना विनया?
मद्यपान धूम्रपान करू नये.
हा हे नित्य काय उभी लागले नाही पाचशे.
तर चला आता ट्रेनमध्ये बसले आमची पोरं, इथं भाई झोपले. डायरेक्ट भेटू, डायरेक्ट भेटू आपण उद्या, हा का? चला. तर भाई लोक आता पत्ती घ्यायला बी लागल्या सगळी. ह्यो लसूण चिवरा खाऊन फुगले इकडे.
घे चल घे, इथे घे ना.
घे दादा घे, चालू कर. हा घे. तर डाव चालू होता आमचा. नवीन कार्ड आणले तुषार भाऊनी. हे जोकर बाजूला ठेवा रे पटापट.
दोन ठेवू ना ते.
तर अशा प्रकारे आमचा प्रवास असत.
दोन फेकून दे.
आता आज लोटाचा आम्हाला आजचा दिवस काय पण करून डायरेक्ट मग उद्या सकाळी साडेचार वाजता पोहोचू डायरेक्ट मदुराईला.
दहावीस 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 दहावीस.
दहावीस दहावीस दहावीस.
संतोष वर्म्याचा गो
अरे उतर ना तुषार, घे बाई वाट
लाव ना तू असं काही फिरून लाव. थांब, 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 आज आज असं काही थांब, आता लाव, आता फिरव वापस वापस.
अरे तो ना फिरत.
थांबे तू, थांब जरा एक मिनिट. हा जे.
आमचा संतोष
संतोष मामा यांचं स्टेजवर आगमन झालेलं आहे. हे जीवलग जीवाचा आमचा संतोष मामा, जीवलग जीवाचा, हे जीवलग जीवाचा.
घूमे खातिर गाड़ी हीरो होंडा खोजेली, अरे घूमे खातिर गाड़ी हीरो होंडा।
विनया
घूमे खातिर गाड़ी हीरो होंडा खोजेली, अरे घूमे खातिर गाड़ी हीरो होंडा खोजेली। जब से चढ़ल बा जवानी मोछ मुंडा खोजेली, जब से चढ़ल बा जवानी मोछ मुंडा खोजेली। घूमे खातिर गाड़ी हीरो होंडा खोजेली, अरे घूमे खातिर गाड़ी हीरो होंडा खोजेली। जब।
फायनली तीस तासाच्या प्रवासीनंतर आता आम्ही पोहोचलोय मदुराईला आणि इथून पुढे आम्ही आता हॉटेलला जाणार, मीनाक्षी टेम्पलकडे जाणार आहोत. तर सकाळचे साडेचार वाजलेले आहेत. ट्रेन पण करेक्ट टायमावर पोहोचले आणि इथून आता आम्ही निघतोय. तर चला पुढचा प्रवास काय काय आहे, मदुराईमध्ये काय काय फिरण्यासाठी आहे तुम्हाला दाखवतो. चला जाऊया. बाई लोक अर्धी गँग इथं अर्धी पुढे थांबलेले आहेत. Madurai स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर इथून तुम्हाला रिक्षा भेटेल आणि रिक्षा करून तुम्ही डायरेक्ट मीनाक्षी मंदिराच्या जवळ जाऊ शकता. तिथे आजूबाजूला भरपूर हॉटेलचे अं, हॉटेलचे पर्याय आहेत सर्व. तर बसलं ना आमची पोरं इथं अर्धी अर्धी त्या साईडला बसलेली आहेत. हा गाडी नंबर आहे. चांगल्या प्रकारे हिंदी बोलता भेटू शकता. तर चला जाऊया, चलो.
अजून इकडे तिकडे
पाच जण
हो, इकडे सोय झाले. अर्धी पोरं आमची तिकडे बसल्या. आ <laughs> डान्स.
डान्स.
चला जाऊया आपण. त्यांची छोटी रिक्षा आहे, आपली मोठी आहे. अरे आपण जाऊ आता मंदिराकडे. चला जाऊया. तर इथे आम्ही हॉटेल घेतलेला, हॉटेल गॅरेट टावर म्हणून. आणि आता इथून चाललोय आम्ही मंदिराकडे दर्शनासाठी. पाचशे मीटर अंतरावर आहे. आणि इथे रेल्वे स्टेशनपासून मंदिराजवळ यायला तुम्हाला जवळजवळ पाच पाच एक मिनटं लागतात.
नाश्ता करताना कर.
आणि हा ते कॉफी बी पितान वाटत तिथं, हे बघू शकता. तर तुम्ही इथे आले तर स्वतः मंदिराजवळ उतरा आणि स्वतः हॉटेल शोधा आणि स्वतः घ्या. ते रिक्षावाल्यांच्या नादी लागू नका, कारण ते त्यांचे कमिशन काढण्यासाठी ते त्यांच्याच हॉटेलजवळ सोडणार. दादा काय बोलायचं आहे तुला?
ना बरोबर आहे, कोणाचं काय ऐकू नका. तुम्हाला जर हॉटेल बुकिंग केलं असेल तर डायरेक्ट हॉटेलवरतीच जा.
डायरेक्ट हॉटेलला.
ते लय फिरवतं ना आपल्याला.
हा भाऊ लोक आमचे चाय बी आणल्यात, चाय बी पिऊन बघा, खाऊची बॅग.
ठीक आहे, चालेल, व्यवस्थित वाटतं. आमची बॅग विसरलेलो खाऊची, पण एक आहे त्यांनी ठेवली हॉटेलला खाली रिसेप्शनला. चांगले लोक पण आहेत त्या जगात.
हा
आला नुसतं चाय खायला लागतं.
तर इथं उद्यम कॉफी बार मध्ये चाय प्यायला आले दादा. दादा कसं काय चायची टेस्ट? चांगला आहे ना? चांगला आहे.
दे.
त्याच्या शेट लोकांनी आम्हाला चाय वगैरे घेतले.
नको जाऊ फालतू नको पिऊ.
चुपणार रे हे बाई, चाय पण न पिऊन देते एसी पोरात.
या बा, या बा.
तर यो पण आपल्या लोकेशन मध्ये एक होता, पण तो आता त्याची वा या लागली पूर्ण कंडिशन खराब केली बाई.
धुवाला करले, धुवाला करले,
मग दादानी चहा आणले बाई, चहा बी पिता ना मग नंतर डायरेक्ट मंदिराकडे दर्शनाकडे. चला ओके.
धुवाला करले, धुवाला खड्डा
आंटी आम्हाला धावली आता ती व्हिडिओ व्हिडिओ करायची ना बोलते. इथं इथून मंदिराकडे जायला रस्ता आहे आपल्याला, समोरच मंदिर आहे आणि काम चालू आहे. नाही जे धक्का लागला, नो नो व्हिडिओ नो निकालने का बोलते, असं आहे का आंटी?
मग अरे जा तिकडे, तिकडे दिव्यांना
ते चला आता सगळी निघल्यात आता मंदिराकडे जायला दर्शनाला. समोरच मंदिर आहे, काम चालू आहे अजून त्याचा. चला जाऊया.
मंदिर पण भारी आहे.
जैन मंदिर आहे,
मंदिर
बघू शकता तुम्ही. अजून काम चालू, बरेच महिने झाले काम चालू मंदिराचा. आम्ही पश्चिम द्वार द्वारकडे आलोय, वेस्ट टॉवरला.
कॉन्ट्रॅक्ट मीच घेतलेला, पण आता कॅन्सल केला.
अजय इथं काढायची
तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घ्याल ना भाई, हे भाईने कॉन्ट्रॅक्ट घेतलेला,
कॉन्ट्रॅक्ट. अजय इथं काढायचं ते पडले दुकानाला काढायला.
बघू शकता तुम्ही. मंदिराच्या इकडे वेस्ट टॉवरला आला की इथे फ्री चप्पल आणि मोबाईल ठेवायला इथे काउंटर आहेत. चार्जेस आहेत मोबाईल काउंटरचे. आणि दर्शन वगैरे सर्व झाले. मोबाईल आपल्याला आतमध्ये नेऊन नाही दिला, पण आता घेतले सर्वही मोबाईल. चला भाऊ,
ए तुषारा चैन घ्यायची.
तर तुषारला चैन घ्यायची तर सोन्याचं दुकान आहे, घेऊ शकता. तर आतमध्ये तुम्ही जाताना दर्शन घ्यायला ना पन्नास रुपयाचं एक तिकीट काढून जावा, कारण का फ्रीवाली लाईनला खूप गर्दी असते आणि टायमिंग बघूनच जावा. सात ते बाराचा टायमिंग आहे आणि त्याच्यानंतर संध्याकाळी पाच ते नऊ टायमिंग आहे. <clears throat> तर दर्शन वगैरे आमचं झाले. आता आम्ही पुढचं काय आहे मंदिर वगैरे काय करायला भेटेल तर बघू, त्याच्यानंतर नाश्ता पाणी करतो, मग हॉटेलकडे निघतो. तर चला जाऊया. नाश्ता करायला बसले, साडेआठशे आठशे किती वीसचा बिल केला. नाश्ता कसा होता रे?
छान होता ना.
चांगला होता ना? चांगला होता. इकडं पण आहे सगळ्या टाटल्या इडल्या आठवल्या. तर तुम्हाला नाश्ता करायचा असेल तर आपल्या हॉटेलच्या बाहेर यायचा, त्यांचा नाश्त्याचं शॉप आहे, भूमिका रेस्टॉरंट म्हणून आहे, वेस्ट टॉवरच्या जस्ट बाजूलाच आहे. चांगला नाश्ता भेटतो इथे, डोसा वगैरे काय पण लागला तुम्हाला घ्या. आणि चला आता पुढचा प्रवास करू आपण. बिल बिल भरतो. बाहेर आलो, थ्री डी कलेक्शनचे आहेत फोटो, खूप छान वाटतात.
फाईव्ह डी आहे, थ्री डीला फाईव्ह डी.
फाय डी आहे, फाय डी कलेक्शन मस्त वाटत एकदम. असं वाटतं की जसं काय हत्ती पूर्ण हालतोय, भारी वाटतं. हे चित्र पण मस्त बघ, फाय डी रे पूर्ण, भारी वाटले.
कितने का ये? Three fifty.
Three फिफ्टीला आहेत. तुषार ने तुमच्या घरी लाव एक. वा छान छान छान. इथून आता आपल्याला जायचं आहे पॅलेसकडे. इथून जायला रस्ता आहे वेस्ट टॉवरच्या इकडून सरळ सरळ जायला एक किलोमीटरच आहे पॅलेस. <coughs> तर चला जाऊया. हे तुम्ही घ्या, घ्यायचं असेल तर आम्ही येता पुढे. चला तर मंदिराच्या दक्षिण द्वार जवळ आलो नंतर इथं तुम्हाला जिगर थंडा आहे, इथला फेमस आहे. जसा आपल्याकडे असतो तसा इकडचा फेमस थंडा आहे. चला दादा या, नऊ जण आहे आपण, जिगर थंडा प्यायला जाऊया. अशा प्रकारे जिगर थंडा आले आमचा.
ए नाव नाही.
ओके, क्वालिटीचा बादशाह हॉटेल, हॉटेल जिगर थंडा यावंच लागतंय. थंडा बिंडा काय छान आहे ना?
खूप छान आहे, एक नंबर लागतो.
हा जिगर थंडा
या तुम्ही south south west tower west पश्चिम.
पश्चिम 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 द्वार जवळ आहे आणि प्रत्येक गेटांजवळ आहे, म्हणजे वे ईस्ट वेस्ट नॉर्थ सर्व गेट जवळ आहेत. तर चांगला लागतो जिगर थंडा, जिगर थंडा
ते आणि पण
फेमस जिगरतंडा.
फेमस जिगर थंडा. ते तिकडे बाई लोक अर्धे बी लागले. चला मी पण टेस्ट करतो, बघूया कसा काय.
का?
दीड किलोमीटर चालत आली पोरा सगळी नायकर पॅलेस बघायला Madurai मधला. आपाप आली सगळी पोरा. चला आता एंट्री मारतो आम्ही आतमध्ये. कसा काय पॅलेस तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. खूप मोठा आहे, बघण्यासारखा आहे. तर चला जाऊया आतमध्ये. तर नव्वद रुपयाचं तिकीट काढलं, म्हणजे दहा दहा रुपयाला तिकीट आहे नायकर पॅलेसमध्ये यायला. खूप मोठा पॅलेस आहे, बघा सारखा आहे. फोटो काढायला पण मस्त आहे दादा लोक. एंट्री मारले, स्पेशल एंट्री आहे भाऊ लोकांची, बघण्यासारखं आहे, खूप मोठा आहे.
समोर वाटत राजाची खुर्ची होती वाटतं आतमध्ये, बघू शकता तुम्ही, खूप मोठा आहे. पॅलेसच्या आतमध्ये आल्यावर तुम्हाला राजाची खुर्ची बघायला भेटू शकते. बघा तुम्ही, खूप मोठा पॅलेस आहे आतमध्ये देखील. कुठल्या तरी बारीक पोराचा मेंटोस परलेला बाईने उचलून खाला. हा तुला काही शोभतं का या काही? हा कोणचा पण काही परलेला काही घेते तू वस्तू आणि हो मा भेटला तो घेतला म्हणजे.
भेटला तो घेतला, आपलाच आहे ना तो, पॅक वस्तू आहे.
हो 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 बारीक पोरांचा तरी खाना सोर. ते तिकडे बाई सगळी फोटो काढताना वाटत तिकडे.
फोटो काढू घे.
मस्त व्ह्यू आहे बघण्यासारखा. भाऊ काय झालं आपला विषय काय झाला?
ड्रायव्हिंग लायसन लायलन सगळं.
ड्रायव्हिंग लायसन लायलं ना, विषय काय झाला इथे? का थांबले आपण?
यो मो मोठ्या गाडी यो, त्याला बी मोठ्या गाड्या चालवायच्या.
हे मोठी गाडी आहे का? क्लीनर वाटतं मला जरा, रुमाल इमाल ठेवले ना त्यांनी जाऊन. काय झालं इथे विषय का थांबले आपण इथे?
काही नाही ते.
ट्रेन कॅन्सल झाली.
ट्रेन कॅन्सल झाली मग आता?
आता काय नाही, आता आम्ही ट्रॅव्हल्सने चाललो. एक पन्नासची आमची ट्रॅव्हल आहे, सव्वा दोनला निघणार आहे
अच्छा, सव्वा दोनला निघणार आहे का? मग आपल्याला कुठे सोडणार आहे?
डायरेक्ट रामेश्वरम. आम्ही रिक्षावाल्यांच्या मागे लागणार नाही, आम्ही जाऊन स्वतःच स्वतः हॉटेल बुक करणार.
हा स- शपथी येतं का आता तुम्ही सगळे जण?
जमन
शपथ घेतली वाटते सगळे.
गड्याला विचार आमच्या.
तुमचं म्हणणं काय म्हणजे तुमचं म्हणणं काय?
हा आमचं म्हणणं काहीच नाही आहे.
मग
तुम्ही आता कसं जाल मला असं त्या विचारत होता तुम्हाला.
जाऊ आम्ही कसं पण.
ठीक आहे चला मग आता काय कस पाटकावर. <laughs> विषय असा झाले की आमची ट्रेन भाई कॅन्सल झाले, तर त्याचे मुला पोरांना आता बस पकडायला यायला लागला. हे भाईने रिक्षावाल्याने आम्हाला आणले, तर ते अडीचशे रुपयाने एसी बस देणार आम्हाला. पोरं थांबले ना, आता बघू दोन वाजता आली बस, निघू आम्ही डायरेक्ट पुढचा प्रवास करू. तर त्या मयुरा मदुराईला इथेच स्टॉप करतो. बाय बाय Madurai, आणि निघतो आता डायरेक्ट रामेश्वरला.